पैठण शहरातील भवानीनगर येथे 4 दिवसापासून नाथषष्ठी निमित्त नाथभक्त वारकरी बांधवांच्या सप्ताहास सुरुवात झाली असून या परिसरामध्ये जवळपास 15 दिंडीच्या माध्यमातून हजारो वारकरी बांधवांचा 3 दिवस मुक्काम असतो. मात्र नगर परिषद प्रशासनाकडून स्वच्छालय, पिण्याचे पाणी, स्वच्छ मोहिमेसह नागरी सुविधा न पुरविल्याने भवानीनगर रहिवासी बांधव आणि नाथभक्त वारकरी आज दुपारी 2 वाजताच्या दरम्यान माजी नगरसेवक संतोष सव्वासे यांच्या मार्गदर्शनाखाली बसस्थानक चौक येथे रस्ता रोको करणार असल्याची माहिती संतोष सव्वासे यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर बोलताना दिली आहे.
या भवानीनगरचा नगरसेवक संतोष पाटील सवाशे या वार्डामध्ये आदरणीय भुमरे साहेब, विलास बापू असतील, भुमरे साहेब असतील, यांच्या आशीर्वादाने या भवानीनगरच्या वार्डाने पब्लिकनी आम्हाला भरघोस मताने निवडून दिलं. पण आता या माध्यमातून मी मीडियासमोर आलो का साहेब, या मी आज मुख्याधिकारी साहेबाला बोललो, पापुलवार साहेबाला बोललो, नंदू अण्णा होते, दादा पाटील बारे होते, पण भवानीनगरमध्ये 3 दिवसापासून बियाणी महाराजाचा जो सप्ताह चालू आहे व अजून 2 दिंड्या या भवानीनगरमध्ये, आमच्या भवानीनगर किमान 15 ते 16 दिंड्या असत्या. येथे कुठलीही व्यवस्था नगर परिषदने अद्यापही पुरवलेली नाही. जर उद्या 2 वाजेपर्यंत इथली व्यवस्था पूर्ण नाही झाली तर भवानीनगर सहित वार्डासहित पूर्ण वारकरी संप्रदाय घेऊन मी बसस्टँड चौकात उपोषणाला बसतो. धन्यवाद.
गाव माझा न्यूज करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.